नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण DJI Action 2 हा कॅमेरा ऑनलाईन परचेस केला आणि या कॅमेऱ्याबरोबर आपल्याला जे जे ॲक्सेसरीज भेटलेल्या आहेत त्या ॲक्सेसरीचा या कॅमेऱ्यावर कसा उपयोग केला जातो आणि त्या कॅमेऱ्यामध्ये कोणकोणते फ्युचर्स आहेत हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. तर नक्कीच आमचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. चला तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर हा आहे DJI Action 2 camera आणि या कॅमेऱ्याच्या खाली बघा तुम्हाला ही बॅटरी दिसत असेल, बॅकअप बॅटरी, आणि हा वर आहे तो कॅमेरा आहे. आणि या कॅमेऱ्याच्या खाली जी बॅकअप बॅटरी आहे ती त्या बॅकअप बॅटरीमध्ये असा मॅग्नेट आहे बघा, एकदम पॉवरफुल असा मॅग्नेट आहे, कॅमेऱ्यालासुद्धा दिलेला आहे. आणि इथे दोन ब्रॅकेट दिलेले आहेत. इथे एक खाचा आहे या कॅमेऱ्याला आणि हा कॅमेऱ्याला हा पूर्ण अटॅच होतो हा कॅमेरा. तर मित्रांनो, हा जो कॅमेरा आहे ना, हा वरचा कॅमेरा, हा कॅमेरा फुल वॉटरप्रूफ कॅमेरा आहे. तुम्ही पाण्यामध्ये शूट करू शकता. आणि ही जी बॅकअप बॅटरी आहे ना, हे बॅकअप बॅटरी ही वॉटरप्रूफ नाही आहे. तर तुम्ही कॅमेऱ्याला अटॅच करून जरी तुम्ही शूट केला तर ही बॅटरी पूर्ण कामातून जाईल, कारण हा वॉटरप्रूफ बॅटरी नाही आहे, हा कॅमेराच फक्त वॉटरप्रूफ आहे. आणि या कॅमेऱ्यामध्ये 128 GB internal memory आहे. आणि या बॅकअप बॅटरीमध्ये सुद्धा एक SD card दिलेला आहे. इथे बघा, हा पूर्ण SD card आहे. 256 मध्ये SD कार्डमध्ये तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता. आणि इथे तुम्हाला बाजूला दिलेला आहे हा चार्जिंग करण्यासाठी बॅटरी. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ कराल ना या कॅमेऱ्याबरोबर, तर तुम्ही ह्या बॅटरी लावूनच व्हिडिओ करत जा, कारण ही बॅटरी आहे ना या कॅमेऱ्याला पूर्ण चार्जिंग करते. आणि इकडे एक बटन दिलेलं आहे बॅटरीला. आणि या कॅमेऱ्याचं तुम्ही वजन बघाल, वेट बघाल तर 58 ग्रॅम फक्त, 58 ग्रॅम फक्त ह्या कॅमेऱ्याचं वजन आहे. आणि दिसायला किती सुंदर दिसतो बघा, एकदम छोटासा असा कॅमेरा आहे हा. तर मित्रांनो, आपण या कॅमेऱ्याबद्दल आता जाणून घेतलं. आता बघूया या कॅमेऱ्यामध्ये जे काही फ्युचर्स आहेत त्या फ्युचरबद्दल आपण जाणून घेऊया. तर हा आहे DJI Action 2 camera आणि कॅमेऱ्याच्या वर पॉवर बटन आहे ऑन ऑफ करण्याचा. तर आपण हा कॅमेरा ऑन करून बघूया. फक्त पुश करायचं आहे आणि कॅमेरा ऑन होतो. हे बघा, कॅमेरा ऑन झालेला आहे. आणि तुम्ही वरून जर स्वीप केलं तर असा इंटरफेस दिसेल तुम्हाला. आणि इथे समोर जे ॲप्स आहेत त्याच्यावर जर क्लिक केलं ना तर फुल स्क्रीन तुम्हाला या कॅमेऱ्यामध्ये दिसू शकते. बघा, आपण जे मोबाईलला वापरतो ते फुल स्क्रीन आहे. परत स्वीप केलं ना तर ऑफ स्क्रीन, बघा 16:9 हा रेशो आपल्याला येतो. इकडनं परत स्वीप केलं तर प्रो आणि व्हॉइस कंट्रोल हा रोटेट आहे आणि हा ब्राईटनेस आहे. आणि इकडनं जर स्वीप केलं तर ऑटो वाईड अँगल आणि याच्यामध्ये लॉक स्क्रीन आहे आणि इथे सेटिंग असे आहे. या सेटिंगमध्ये voice control, snapshot, wireless, solo click असे भरपूर इथं जेवढं काही याच्यात माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगतो आहे. आणि इथे मग SD card आहे, म्हणजे तुम्हाला जर व्हिडिओ SD कार्डमध्ये शूट करायचे असेल तर SD कार्डवर क्लिक करून आपण कन्फर्म करू शकतो. बघा, camera, video shoot, quick clip, slow motion. आणि त्यांनी व्हिडिओ जर शूट करायचे असेल तर तुम्हाला इथे रेझोल्युशन दिलेलं आहे. 110pमध्ये तुम्ही 240 फ्रेम रेटमध्ये शूट करू शकता आणि 2.7Kमध्ये 16:90 रेशोमध्ये 120 फ्रेममध्ये शूट करू शकता. त्याच्यानंतर 2.7Kमध्ये 4:3 रेशोमध्ये तुम्ही 60 FPS फ्रेममध्ये शूट करू शकता आणि 4Kमध्ये 4:3 रेशोमध्ये 60 फ्रेममध्ये शूट करू शकता आणि 4K 69 रेशोमध्ये तुम्ही 120 FPSमध्ये शूट करू शकता. हे आले रेझोल्युशनची. इकडनं स्वीप केलं तर तुम्ही जे जे काही फोटोज किंवा व्हिडिओ काढले असेल ते तुम्हाला दिसेल. इथे गॅलरी आहे त्याची. हे बघा, पूर्ण असे फोटोज किंवा व्हिडिओज दिसेल तुम्हाला इथे. आणि इथे तुम्हाला कोणत्या रेशोमध्ये तुम्ही शूट करता ते तुम्हाला इथे दिसेल. आणि camera zoom out, zoom in या कॉर्नरला तुम्हाला दिलेलं आहे 1.0K. तर हा तुम्ही या कॅमेऱ्याचा फ्युचर्स बघितला असेल. 1080pमध्ये तुम्ही 16 फ्रेममध्ये जर शूट करत असाल तर तुम्ही बघा, steady, off, steady, rock steady, horizon balancing, horizon steady. हे एकदम जबरदस्त आहे ना मित्रांनो. तर तुम्हाला याचा डेमोसुद्धा मी करून दाखवणार आहे. हा तुम्ही या कॅमेऱ्याचा फ्युचर्स बघितला असेल आणि फ्युचर्समध्ये बघूया आपण या कॅमेऱ्याचा डेमोसुद्धा करणार आहोत. तर आता या कॅमेऱ्यामध्ये डेमो करून बघूया आपण कशा प्रकारे शूट होते या कॅमेऱ्यामध्ये. चला तर आपण स्टँडर्ड डिवर्पमध्ये डेमो बघूया कसा डेमो येतो तो. तर मित्रांनो, मोबाईलमध्ये आपण कस्टममध्ये जे शूट करतो ना, तसंच आपण या DJI Action 2 कॅमेऱ्यामध्ये स्टँडर्ड डिवर्पमध्ये आपण हा शूट करतो आहे. 4Kमध्ये आहे आणि याची अल्ट्रा वाईडमध्ये, जास्त करून वाईड अँगल आपण वापरतो. हा थोडा जो सिम्पल वाईड असतो तोच असा दिसतो. बघा, मागचा बॅकग्राऊंड तुम्हाला तसा सिम्पल दिसेल दोन्ही साईडनी. त्याच्यानंतर वाईड अँगलमध्ये आपल्याला कसा डेमो येतो ते आपण चेक करूया आता.
आणि हा आहे वाईड अँगलमध्ये बघा, थोडा तुम्हाला बाजूने थोडा डिफरन्स दिसत असेल. एरिया थोडी कवर करतोय, हा बऱ्यापैकी कवर करतो एरिया. असा हा या DJI Action 2 कॅमेऱ्यामध्ये वाईड अँगलमध्ये असा हा तुम्हाला मागचा लुक दिसत असेल. आणि खाली दिलेला तो अल्ट्रा वाईड. आता याचा डेमो आपण चेक करूया. बरेच याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे जर व्हिडिओ डिफरन्स बघायला भेटेल. आणि हा आहे अल्ट्रा वाईड अँगल. पूर्ण तुम्हाला मागचा बॅकग्राऊंड थोडा मोठा दिसत असेल. दोन्ही साईडने तुम्हाला दिसत असेल की दोन्ही साईडनी थोडी ही फ्रेम आहे ना, ही थोडी मोठी दिसते बघा. तुम्हाला भरपूर असा व्ह्यूज दिसतो मागचा बघा तुम्हाला. ते पूर्ण एरिया कवर करतो हा अल्ट्रा वाईड अँगल. हा आहे अँगल वाईड. हा या वाईड अँगलमध्ये आपण स्टडी ऑफ केलेली आहे, म्हणजे स्टॅबिलिटी आहे ना ही ऑफ केलेली आहे. बघा तुम्हाला मागचा बॅकग्राऊंड पूर्ण शेक होताना दिसेल. कॅमेरा हलेल तुमचा, पण तुमचा मागचा बॅकग्राऊंड ना तुम्हाला शेक होत असा हलताना दिसत असेल. असा पूर्ण हलतोय बघा. स्टडी आपण ऑफ केलेली आहे. आणि हा आहे स्टडी ऑन केलेली आहे आपण बघा, स्टॅबिलिटी ऑन केलेली आहे बघा. तुम्हाला मागचा बॅकग्राऊंड हलताना दिसतोय का बघा, अजिबात तुम्हाला मागचा बॅकग्राऊंड हलताना दिसणार नाही. इतकी पॉवरफुल अशी स्टॅबिलिटी आहे या DJI Action 2 कॅमेऱ्यामध्ये, जबरदस्त स्टॅबिलिटी आहे. आणि तुम्ही हा जर कॅमेरा ऑन करायचा असेल ना, इकडे तुम्हाला प्रेस करायला एक बटन दिलेलं आहे या बॅकअप बॅटरीला, आणि इथे वर एक कॅमेराला दिलेला आहे. तर तुम्ही हा प्रेस केला ना, हा बघा लगेच ग्रीन लाईट पेटते बघा इकडे पण, आणि इकडे तुम्हाला ग्रीन लाईट दिसत असेल. आणि जर शूट करायची असेल तरीच तुम्ही हा प्रेस केल्यावर लगेच रेड लाईन दिसते बघा, रेड लाईट दोन्ही साईडनी. आणि इथे रेकॉर्डचा ऑप्शन येतो फोन याचे असे या कॅमेरामध्ये रेकॉर्डिंग चालू होते. आणि हा आहे मित्रांनो माउंट मॅग्नेट आपल्याला या DJI Action 2 कॅमेऱ्यामध्ये भेटलेला आहे. आणि याला पण दोन अशा ब्रॅकेट आहेत. आणि हे जे आपण जे DJI camera आहे ना त्यालासुद्धा दोन काचे दिलेले आहेत. आणि हा माउंट मॅग्नेट आहे ना, हा बघा, हा असा याला ग्रीप पकडतो आणि पूर्ण असा पॅक होतो. आणि तुम्ही ट्रायपॉडला सुद्धा हा लावू शकता, त्याच्याने तुम्ही किंवा हँडी असते त्या हँडीला तुम्ही लावून शूट करू शकता. असा हा माउंट मॅग्नेट आहे, पूर्ण असा चिपकतो. ह्याला पण पूर्ण मॅग्नेट दिलेला आहे. आणि मोबाईल या कॅमेऱ्याला तर आहेच, बघितलं असेल तुम्ही. असा या माउंट मॅग्नेटचा या कॅमेऱ्याला उपयोग केला जातो. आणि हा एक एक्सेसरीमध्ये भेटलेला आहे हेड बेल्ट, तुम्ही डोक्याला लावू शकता. आणि जर तुम्ही मोटो ब्लॉगिंग जर करत असाल तर तुम्हाला हा बेल्ट डोक्याला लावून तुम्ही शूट करू शकता. तर बाईक घेऊन तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल तर तुम्ही छानपैकी असा या बेल्टला हा हा कॅमेरा आहे ना, हा कॅमेरा मस्तपैकी असा अटॅच करू शकता बघा, पूर्ण असा अटॅच होतो या कॅमेऱ्याला ना. असा हा बेल्ट तुम्ही डोक्याला लावू शकता, बरोबर. पूर्ण असं डोक्याला लावून तुम्ही छानपैकी असं शूट करू शकता बघा. मोटो ब्लॉगिंगसाठी हा बेल्ट खूप छान आहे आणि याच्यामुळं तुम्हाला मस्त बाईकवर जर राईड करत असाल तर तुम्ही मस्त छानपैकी असा शूट करू शकता. असा आहे बेल्टचा उपयोग केला जातो या कॅमेऱ्याला. आणि त्याच्यानंतर हा एक तुम्हाला गळ्यात घालण्यासाठी दिलेला आहे बघा. आणि यालासुद्धा एक छानपैकी असा मॅग्नेट आहे वर, हा पूर्ण मॅग्नेट असा ते चिपकल्यानंतर तुम्ही इथे हा मॅग्नेट लावू शकता बघा. आणि ह्याच्यामध्ये हा गळ्यात घालूनसुद्धा तुम्ही चालता चालता शूट करू शकता, किंवा तुम्हाला असं करायचं नसेल तर पूर्ण हा काढून तुम्ही हा बेल्ट आहे ना आतमध्ये लावून बघा, असं आतमध्ये लावूनसुद्धा मॅग्नेट आतमध्ये लावून हा कॅमेरा इथे अटॅच करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला चालता चालता हा शूट करू शकता. अशा प्रकारे आपल्याला जे जे Action 2 कॅमेऱ्यामध्ये ॲक्सेसरी भेटलेले आहेत त्याची पण आपण माहिती घेतलेली आहे. जबरदस्त असा हा कॅमेरा. आणि तुम्हाला जर GoProचे घ्यायचं असेल आणि तुमच्याकडे एवढं बजेट नसेल तर नक्कीच हा तुम्ही कॅमेरा परचेस करू शकता. या कॅमेऱ्याची मी जेव्हा ऑनलाईन खरेदी केली तेव्हा हा कॅमेरा मला 14,990ला भेटलेला आहे. जेव्हा लॉन्च झाला तेव्हा या कॅमेऱ्याची प्राईस 45-50 थाउजंड होती, 45 ते 50 हजार रुपये. पण एकदम थोडी कमी झालेली आहे, कारण हा लॉन्च होऊन 2 ते 3 वर्ष आली. कॅमेरा काय नवीन नाही आहे, थोडा जुना कॅमेरा आहे. आणि या कॅमेऱ्याची जी बॅटरी आहे ना, हे जास्त बॅटरी जास्त टिकत नाही. म्हणजे तुम्ही जर 4Kमध्ये जर शूट केला तर 30 मिनटं तुम्ही अर्धा तास शूट करू शकता. आणि जर 1080pमध्ये 60 फ्रेममध्ये तुम्ही शूट केलं तर 45 ते 60 मिनटे तुम्ही या कॅमेऱ्यामध्ये शूट करू शकता. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा माझा कॅमेरा आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.